मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही म्हैस शेतकऱ्याने विकत घेतलेली आहे. बघू शकता, जाफर जातीची म्हैस आहे, मोठ्या मापाची आहे एकदम. तुम्ही घेतली का?
हो.
काय नाव आपलं?
सुनील शिवाजी तनपुरे, रोहनवाडी.
बरं, गाव? रोहनवाडी, जिल्हा जालना. ठीक आहे, ठीक आहे. किती दिवस झाले झालेले असेल याला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवसाची का? दूध किती येईल?
दहा
दहा लिटरची गॅरंटीची आहे. किती किंमत सांग, किती कशी घेतली?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपयाला. तर बघू शकता मित्रांनो, दहा लिटरची म्हैस आहे, एक लाख वीस हजार रुपयाला याची खरेदी केली आहे. बघू शकता, जाफर जातीची म्हैस आहे, चांगली क्वालिटीची आहे. धन्यवाद. मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही म्हैस एका शेतकऱ्याने खरेदी केली आहे. बघू शकता, एकदम जातीची म्हैस आहे, शिंगळ जातीची म्हैस आहे. बघू शकता.
नागपुरी जातीचेच आहे.
नागपूरची ना? समोर घ्या ना, समोर घ्या. तर आपण बघणार आहोत याची किंमत कशी, कशा भावाने ही म्हैस घेतलेली आहे. तुम्ही घेतली ना?
हा, पंचावन्न हजार रुपये घेतले.
बरं, काय नाव आपलं?
नंदकिशोर काटोटीवाले.
ठीक आहे, ठीक आहे. बरं, कशी घेतली? पंचावन्न हजार रुपये घेतली.
पंचावन्न हजार.
किती दिवस बाकी अजून?
आठ दिवस घेणार.
हे आठ दिवस घेईल पण
आठ दिवस घेईल. आणि दूध किती दिली?
हे पहिल्यांदा नऊ लिटर दिलेले त्यांना आपल्या पैसे.
आठ लिटर दूध देऊन आठ लिटर
तुमच्याकडे कि- किती दिलं?
नऊ लिटर पहिले दिलेले त्यांना.
हां हां
आता त्या आता दु- तिसऱ्यांना का बने समजा.
हां, दहा लिटरपर्यंत देऊ शकते.
हा, दहा अकरा दहा अकरा खिलायच्या हिशोबात आहे.
जसं खाऊ घातलं तसं
जसं खिलाई केली तशी दुधावर नाही.
तुमची होती म्हैस. बरं, काय नाव आपलं?
आमचं हुसेन काले पिरवे, मद्रेवाडी.
ठीक आहे. गाव आपलं? ठीक आहे. तुम्ही यांना विकली पंचावन्न हजार रुपयाला. तर मित्रांनो, बघू शकता, पंचावन्न हजार रुपयाला ही म्हैस खरेदी केली आहे. दहा लिटरची ही म्हैस आहे, शिंगाळ जातीची म्हैस आहे.
हे राम.
बरं, तुम्ही ठेवणार आहे का विकणार आहे घरी?
नाही नाही ठेवणार आहे घरी, मुद्दाम घरच्यासाठी ठेवली ती.
हां, बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
असा माल भेटत नाही ना चांगला.
हां, प्युअर जाते नाही का? ठीक आहे.
अरे बाजारात येत नाही असं, बाजारात होतीच नाही कोणती म्हशी.
नाही नव्हती, बरोबर बरोबर. चांगली चांगली, एकदम अंगठी आहे. किती म्हशी तुमच्याकडे अजून?
चार म्हशी आहेत.
चार म्हशी आहेत. तुम्ही शिंगाळच पाळता का?
शिंगाळ पाळतो, व्यापार बी करतो आम्ही, जाफर म्हशी वगैरे.
हा, व्यापार बी करता. हां, बरोबर आहे. वगैरे हे असतं तुमच्याकडं. ठीक आहे, ठीक आहे, ओके. मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही म्हैस शेतकऱ्याने विकत घेतली आहे. कोणी तुम्ही घेतली का भैया?
हा.
काय नाव आपलं?
अविनाश घोरपडे, शेलगाव.
गाव? शेलगाव. तर म्हैस कशी घेतली सध्या?
खाली.
खाली का सध्या? बरं, दूध किती येईल?
याला सहा लिटर दूध आहे.
सहा लिटर दूध आहे.
हो.
किती किती घेतली?
ते पंचावन्न हजारात.
पंचावन्न हजार रुपयाला. ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, जाफर जातीची म्हैस आहे, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. पंचावन्न हजार रुपयाला घेतली आहे. खाली म्हैस आहे, एकदम पाच ते सहा लिटर दूध दिला आहे. बाय समोर घे.
समोर.
पंचावन्न हजार रुपयाला घेतलेली ही म्हैस आहे. बघू शकता, पाच ते सहा लिटर दूध आहे हिला.